Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. परतूर येथील न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतमध्ये तीनशे सदोतीस प्रकरणे निकाली, तडजोडअंती पंच्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार सहाशे सत्याऐंशी रुपये इतकी रक्कम जमा. तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी परतूर येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये एकूण तीनशे सदोतीस प्रकरणे निकाली काढण्यात आली असून तडजोडअंती पंच्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार सहाशे सत्याऐंशी रुपये इतकी तडजोड रक्कम जमा करण्यात आली. या लोक अदालतीसाठी एकूण दोन पॅनल ठेवण्यात आले होते. पॅनल प प्रमुख म्हणून श्री एल डी कोरडे, दिवाणी न्यायाधीश कस्तर परतूर व श्री आर बी सूर्यवंशीसह दिवाणी न्यायाधीश कस्तर परतूर यांनी काम पाहिले. न्यायालयात प्रलंबित असलेल्या खटल्यांपैकी एकूण शहात्तर प्रकरणात तडजोड होऊन एकूण रक्कम रुपये अठ्ठेचाळीस लाख ऐंशी हजार नऊशे बारा इतकी तडजोड रक्कम आणि दोनशे एकसष्ट दा दाखल पूर्व प्रकरणात तडजोड होऊन एकूण रक्कम रुपये सदोतीस लाख सहा हजार सातशे पंच्याहत्तर अशी एकूण पंच्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार सहाशे सत्याऐंशी रुपये रकमेची वसुली झाली. लोक अदालतीस पॅनल पंच म्हणून परतूर येथील वकील संघाचे विधिज्ञ कुमारी पूजा देशपांडे व विधिज्ञ श्री एन एन आडे यांनी काम पाहिले. सदरील लोक अदालत यशस्वी करण्यासाठी श्री एल डी कोरडे, दिवाणी न्यायाधीश कस्तर परतूर तथा त अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती परतूर, श्री आर बी सूर्यवंशीसह दिवाणी न्यायाधीश कस्तर परतूर, लोक अदालतीस ए ए जावळेकर, अध्यक्ष वकील संघ परतूर व वकील संघ परतूर येथील विधिज्ञ बी बी जाधव, विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता, कोर्ट कर्मचारी, बँकांचे, नगर परिषदेचे, बी एस एन एल, पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी, ग्रामसेवक तसेच पोलीस परतूर व आष्टी येथील पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तसेच सदर लोक अदालत यशस्वी करण्यासाठी पक्षकार मंडळींनी उत्स्फूर्त प्र प्रतिसाद दिला. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.